एवढी डिझाईन दिसत आहे, ह्याच्यावरून आपण ओळखू शकतो की
त्यांना बोलवलं कॉल करून. हा.
पण एवढा शांत तर नाही आहे मित्रांनो. तर विषारी साप आहे मित्रांनो या ठिकाणी आणि विषारी साप असल्यामुळे आपण आधीच आपली बॅग सेट करून घेतोय. तुम्ही बरोबर ओळखणार असेल, कसं काय?
आमच्या घरात पण आहे ना.
घरात पण आहे. इथेच बसलेला आहे बघा साप, त्याने लक्ष ठेवलं होतं. आणि इथे बॉडी दिसते बघा,
साप इथे दिसतोय. सापाची जी डिझाईन आहे ती फक्त एवढ्या भागामध्ये दिसत. हे बघा इथे.
हे बघा इथे साप दिसतोय बघा एवढ्या जागेमध्ये. हे बघा एवढी डिझाईन दिसत आहे, ह्याच्यावरून आपण ओळखू शकतो की हा साप जो आहे हा घोणस जातीचा विषारी साप आहे. तो जो टिपका दिसतोय तुम्हाला ब्लॅक कलरचा, असे जे टिपके आहेत हे घोणस सापाच्या अंगावर असतात. आणि या टिपक्यांकडे बघून बरेच जण या सापाला अजगर देखील समजतात, पण हा अजगर नाही. हा टिपका जो आहे हा घोणस सापावरचा आहे, जो त्याच्या मानेपासून शेपटीपर्यंत असतो. आता बाहेर काढून घेऊ, तुम्हाला पण कळेल. आणि हे सगळं वेली आहेत घराच्या बाजूला, इकडे इकडे सगळीकडे लोक राहतात. आणि या वेली वगैरे ज्या आहेत भिंतीच्या साईडनं, बऱ्याचदा आपण भिंतीच्या आतमध्ये पण वेली लावतो. आणि ह्या वेलींमध्ये बेडूक वगैरे लपलेले असतात, जे खाण्याकरता साप त्याच्यामध्ये दबा धरून बसलेला असतो किंवा बऱ्याचदा लपून बसलेला असतो. तर ह्या अशा वेली लावणं थोडंसं धोकादायक आहे मित्रांनो. वेल तुम्ही लावता तर ते धोकादायक आहे, त्याच्यामध्ये साप एखादा असेल बसलेला तर आपल्याला पटकन कळून येत नाही.
ते पकडणारच आहेत, त्यांना बोलवलं कॉल करून. हा.
तर हे बघा इथे साप आहे घोणस. बघा जे झाडांचा पालापाचोळा आहे सेम त्यासारखं याचे टिपके आणि डिझाईन कलर, म्हणजे जर वाळलेल्या पालापाचोळ्यात हा साप जर बसलेला असेल तर कळून येत नाही ह्याच्या अंगावरची डिझाईन नक्की एखाद्या पालापाचोळ्याची आहे की कसली आहे. तो पळून जायला बसलाय. भिंतीच्या कडेला होल असतील तर पहिले बुजून घ्या, कारण अशा भिंतींच्या कडेने जर होल दिसले की काय करतात साप पटकन बिळामध्ये घुसतात, तिथेच लपतात. आता आपण हा जो घोणस साप, इथे तोंड आहे बघा सापाचं, इथे तोंड आहे. आपण काय करू, आपली जी बॅग सेट केली तिकडे त्याला पॅक करून घेऊ. लहान मुलं आपल्या घराच्या अवतीभोवती खेळत असतात, असे झाडे लावलेले असतात, आपण चुकून वेली वगैरे असतात, चुकून चेंडू वगैरे गेला त्यांचा, ते चेंडू वगैरे काढायला हात वगैरे घालतात आणि बाईट होऊ शकतो. हा साप दिसतोय तुम्हाला खूप शांत, पण एवढा शांत तर नाहीये मित्रांनो.
हे बघा किती चपळ आहे, बघितलं का तुम्ही किती चपळ आहे.
त्याच्या अंगावरची डिझाईन एकदम क्लिअर दिसून येते तुम्हाला. त्याचं जे डोकं आहे त्रिकोणी आकाराचं आणि अंगावर पूर्ण काळ्या डब्यांची एक चैन, सेम तसेच काळे डब्बे पोटाच्या दोन्ही बाजूकडून आणि खाली जे पोटाची बाजू आहे ती पूर्णपणे पांढरट. हे बघा, विषारी साप आहे. विदाऊट प्रशिक्षण पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. यासाठी प्रशिक्षण आणि अनुभव दोन्ही गोष्टी खूप जास्त गरजेच्या आहेत. बरेच जण याला अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करतात आणि हा साप जो आहे सेकंदामध्ये हातापर्यंत येऊन बाईट करू शकतो. तिकडे बॅग सेट केलेली आपण त्याला इथं थोडासा रिकामा सोडू. थोडीशी बॅग आपण लांब सेट करतो, एकदम जवळ बॅगेच्या मी त्याला घेतला तर त्या काय होतं, पळण्याच्या मूडमध्ये असतो, घाबरून पळण्याच्या बेतात असतो आणि मग पटकन होलमध्ये जात नाही. म्हणून आपण काय करतो, थोडंसं बॅगेपासून दूर त्याला सोडतो, जेणेकरून तो लगेच होल दिसलं की आतमध्ये जातो.
निघायचं नाही तर आता.
नाही,
इकडेच होता.
इथून आम्ही लावत होतो तेव्हा दिसलं.
लावत होतो तेव्हा या इकडनं टू व्हीलरच्या समोरून आला.
म्हणजे टू व्हीलर लावताना तो तुम्हाला आला का?
हा, इकडनं आला साईडने दुसऱ्या गाडी.
हा बरोबर, पाय वगैरे अंधारात पडला असता.
दुसऱ्या गाडीच्या साईड.
हा, मग तेच बोलतो.
तर अंधारामध्ये मित्रांनो काय होतं, हा जो साप आहे हा शक्यतो रात्रीचा जास्त बाहेर पडतो. रात्रीच्या वेळी बघा, हे थंडीच्या दिवसात जास्त करून बाहेर पडतो आणि रात्रीच्या वेळी जास्त करून बाहेर पडतो. आता समोर खूप सारे लोक प्रश्न विचारतात, पण आमचं एम असं असतं की आम्ही कधी सापाला पटकन पॅक करेल. कारण विषारी साप आहे ना, जास्त वेळ हात.